शेठ.
नमस्कार दादा.
हां, किती बैल आणले दादा आज?
आज टोटल बैल आपल्याजवळ आज सत्तर बहात्तर बैल आहे.
हां
संपूर्ण बैल आहे कामाची आपल्याजवळ.
हां हां हां
आता पेरणी जवळ आहे तर संपूर्ण कामाची बैल आपल्याकडे अवेलेबल आहे.
हां
फार पन्नास हजारची जोडीपासून तर एक लाखपर्यंत जोडी आपल्याकडे अवेलेबल आहे.
हां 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 संपूर्ण कामाची गॅरंटी बी.
संपूर्ण कामाचे जोडी अवेलेबल आहे. शेती कामाचे दिवस जवळ येत आहेत आणि पेर पेरणीचा टाइम जवळ जसा जसा येईल तसं बैलांची किमती वाढत जाईल.
हां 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 हां
तर त्याच्यामुळं एकदम योग्य किमतीत आता खरेदी करा.
हां
एकदम योग्य आणि योग्य किमती आपल्या दावणीला.
हां हां
अन्वर शेटची दावण म्हणजे एकदम योग्य, पुढे एकदम योग्य.
हां हां ही सहा सहा जाते.
हे बघा, ही सहा सहा दहा ही जोडीची काड्या वखराची गॅरंटी आहे.
गाड्या वखराची गॅरंटी.
हा, या जोडीची आपण सांगायला सांगतोय पंच्याऐंशी हजार ती सांगायची किंमत आहे.
पंच हां
पंच्याहत्तर हजार रुपयाला ही जोड द्यायची, एकदम योग्य.
पंच्याहत्तर हजार हां
सहा सहा दात गाड्या वखराला क्लिअर, फक्त आणि फक्त पंच्याहत्तर हजार रुपये.
हां हां बघू शकता मित्रांनो,
हा, आणि फक्त हा एक शर्यतीचा बैल आहे, साईदाती बैल आहे.
शर्यतीचा बैल आहे, सहा जाती बैल आहे.
दोन्ही कांदी पब्लिक पब्लिक आतून हाकलून देणार आहे आपण.
हां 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 बघू शकता मित्रांनो,
सांगायचे पंच्याऐंशी आहे, पंच्याहत्तरला आपल्याला हा बैल फायनल द्यायचा. या इकडं पुढं फक्त पासष्ट हजार रुपयाची जोड आहे.
पासष्ट हजार रुपये जोड.
गाडा वक्कर संपूर्ण गॅरंटी, गरीब मारक्या बशा सर्व गॅरंटी आपण घेणार आहे.
हां पासष्ट हजार.
फक्त पासष्ट हजार रुपये. व्यवहारात दोन पाच हजार रुपयाचा मान शंभर टक्के ठेवला जाईल.
हां नाही.
समोर गिरेक आल्यावर वापस. ही जोड आहे, ही टायर करून येईल जोड आहे.
बघू शकता मित्रांनो, टायर करून
हिची बी संपूर्ण गॅरंटी राहणार आहे.
संपूर्ण गॅरंटी राहणार आहे.
हा, अर्धे पैसे द्यायचे आणि अर्धे पैसे हाकलून द्यायचे.
हां हां
या जोडीचे सांगायचे ऐंशी आहे.
ऐंशी.
व्यवहारात शंभर टक्के कमी जास्त होणार.
हां
ऐंशी भरपूर झाले सांगायचे.
हां
व्यवहारात आपण कमी जास्त करत असतोय.
हां
सांगायची किमती वेगळ्या असतात आणि व्यवहाराची किमती वेगळ्या असतात.
वेगळ्याच.
ही जोड आहे,
तरी बघू शकता मित्रांनो.
आधा दिवस मला होतो ते. ही जोडची पण संपूर्ण गॅरंटी राहणार आहे.
हां
त्यांचे पंच्याहत्तर सांगायचे, व्यवहारामध्ये कमी शंभर टक्के कमी जास्त होणार.
पंच्याहत्तर सांगायचे,
हा, सत्तरला देऊ, अजून त्याच्यातही कमी करू.
व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होऊन. हां हां
संपूर्ण गॅरंटी दाताला करतात,
हां दाताला करतात मित्रांनो, बघू शकता.
ही दाताला करतात.
ही बी दाताला करतात आहे.
यांची बी संपूर्ण गॅरंटी राहणार आहे.
संपूर्ण गॅरंटी राहणार आहे मित्रांनो.
त्यांचे सत्तर सांगायचे, हे पासष्टला देऊ द्यायचे फायनल.
सत्तर सांगायचे, पासष्टला देऊन द्यायचे.
ही जोड आहे इकडं, हे बी टायरला हे चालून येईल जोड आहे.
हां टायर करून येईल मित्रांनो जोडा, एक नंबर फुल मोठी मापाची जोडी मित्रांनो. आणि संपूर्ण गॅरंटी सांगताय शेठ.
ही जोडीची बी संपूर्ण गॅरंटी राहणार आहे.
हां
या जोडीचे सांगायला पंच्याऐंशी हजार रुपये, व्यवहारामध्ये आपण शंभर टक्के कमी जास्त करणार आहे.
हां हां हां
पुऱ्या कामाला हाकलून देऊ. फक्त दहा हजार रुपये द्यायचे, बाकीचे पैसे हाकलल्यानंतर द्यायचे.
हां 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 फुल गॅरंटी मित्रांनो.
जरी नाही बैल पटले तरी व्यवहार रद्द. गॅरंटी फुल राहणार आहे. पण जोडीची गॅरंटी फुल राहणार आहे.
या बी जोडीची काय गॅरंटी?
याचे प याचे पंच्याऐंशी फुल गॅरंटी करदात.
याची सांगायची पंच्याऐंशी. हां करदात.
हे वासरे गाड्या वखराची गॅरंटी.
हे वासर आहे मित्रांनो, बघू शकता. गाड्या वखराची गॅरंटी आहे.
या जोडीची आपण सांगायला सांगतोय पंच्याऐंशी, व्यवहारामध्ये आपण शंभर टक्के कमी जास्त करणार आहे.
सांगायला पंचेचाळीस. हां
ऐंशीला देऊन देऊ ना, अजून त्याच्यात बी कमी जास्त करू.
हां माळवी जोडी मित्रांनो,
ही माळवी माळवी जोड आहे, मोठा माप आहे.
बघू शकता मित्रांनो.
ही पण टायरला चालून येईल, शेती कामाला बी.
मोठा माप आहे. टायर.
जेवढे पण जोड्या तुम्हाला सांगितले संपूर्ण जोड्यांची गॅरंटी.
हां हां हां
आणि अजून भरपूर जोड्या आहेत, तेही धावतो या इकडे. या जोडीचे सांगायचे पंच्याऐंशी, लई झाले, लई किंमत सांगितली, एवढी द्यायची नाही.
बघू शकता. सांगायची पंच्याऐंशी मित्रांनो, मोठ्या मापाची. हां तरी दाखवते मित्रांनो.
पंच्याऐंशी म्हणजे सांगायची लई झाली. लोक बोलतात का बाबा लई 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 किमती सांगताय.
हां हां
तर बाबा विषय असा आहे, समोर ये, व्यवहार कर, व्यवहारामध्ये शंभर टक्के कमी जास्त होणार आहे.
हां हां हां
ही व्यवहारात युट्यूबला किमती वेगळे सांगाव्या लागतात, गिरेक समोर आल्यावर व्यवहार करतोच, त्याच्यामुळे आम्हाला थोडे वाढवा सांगावं लागतं.
हां हां हां
समोर आल्यावर व्यवहारामध्ये आपण कमी जास्त शंभर टक्के करू. ही पण गॅरंटीचा जोड आहे.
हे बी गॅरंटी जोड आहे.
ती जाताना एक इकडचा चार दात, इकडचा सहा दात आहे.
एक चार सहाची जोडी मित्रांनो.
एकदम नवा कपडा आहे, यांची गॅरंटी फुल राहणार आहे.
हां
यांचे पण आपण सांगायला ऐंशी सांगतोय, लई झाले ऐंशी सांगायचे, सत्तरला हे बी देऊन देऊ.
हां हां
आणि अजून तिच्यातही कमी जास्त करू.
हां
हो, हे बघा साठ हजारचा जोड आहे फक्त.
हां बघू शकता मित्रांनो, एक नंबर क्वालिटी जोडी, एक नंबर क्वालिटीची जोडी मित्रांनो.
करतात याची बी संपूर्ण गॅरंटी, दहा हजार द्यायचे, बाकी आकलून द्यायचे.
कर कर हां
इकडे जोड आहे,
ही जोड आहे मित्रांनो, एक नंबर क्वालिटीची जोड आहे, बघू शकता.
सत्तर सांगायचे, व्यवहारामध्ये कमी जास्त शंभर टक्के होणार आहे.
सत्तर सांगायचे, व्यवहारामध्ये कमी जास्त शंभर टक्के होणार आहे.
बघा पूर्ण गॅरंटी, गरीब, अर्धे पैसे द्यायचे, अर्धे हाकलून द्यायचे दोन दिवसात.
हां हां
पटला तर व्यवहार, नाही तर मग रद्द व्यवहार.
हां
हा साय जाती
साधा ते मित्रांनो, बघू शकता. एक गाड्याला चालू आहे.
हा गाड्याला चालू आहे, वखराला पण चालतो थोडाफार, एवढा काही नाही, पण गाड्याला चालू आहे.
हां
चालू गाडीचा माल आहे. याचे एकावन्न सांगायचे, व्यवहारामध्ये शंभर टक्के कमी जास्त होणार आहे.
हां सहा एकावन्न. हां हां
सांगायचे एकावन्न, व्यवहारात दोन पाच हजार रुपयाचा मान ठेवला जाईल. एकदम योग्य किमतीचे, फक्त आणि फक्त पासष्ट हजार रुपयाचे बैल आहे.
हां पासष्ट हजार मित्रांनो पहिले समजे.
हा, व्यवहारात अजून कमी जास्त होईल.
हे कोणते सेवासाठी कोणती जाती खिलारमध्ये?
ही सलगरीमध्ये, हा मैसुरी सलगरीमध्ये.
सलगरी. हां हां
या हे जे या जोडीचे आपण सांगायला पंच्याहत्तर सांगतोय, ही पासष्टला येईल.
हां
हिची गॅरंटी संपूर्ण राहणार आहे.
हां हां
ही मैसुरीमध्ये, हा हिची पण गाडी वगैरेची गॅरंटी.
ही म्हैसुरीमध्ये.
ही पण पासष्टची जोड आहे, पासष्ट हजार रुपयाला देऊ फक्त.
हां पासष्ट जोडी.
व्यवहारात हिच्यात अजून कमी जास्त करू. प्रत्येक जोडीमध्ये आपण दोन पाच हजार रुपयाचा मान ठेवणार आहे शंभर टक्के शेतकऱ्याचा.
हां हां बघू शकता मित्रांनो, दोन पाच हजाराचा मान ठेवल्या जाईल म्हणे.
इकडे ही जोडी जर पाहताय तुम्ही, ही बी कामाची गॅरंटी संपूर्ण आहे.
हां संपूर्ण कामाची गॅरंटी.
एकदम गरीब, हाकलून देऊ आणि पैशालाही थांबू.
हां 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 हां
दोन दिवसात पैसे द्यायचे, हाकलून घ्यायचे बैल, खात्री करून घ्यायची.
हां होणार.
नाही जरी पटले तरी व्यवहार रद्द. या जोडीचे सांगायला आपण सांगतोय सत्तर, पण ही जोडी पण आपल्याला पासष्टला देऊन ही गावरान पेढा आहे.
हां ते गावरान पेढा.
या जोडीचे सांगायला सत्तर आहे, तीस हजार रुपयाला ही जोड फायनल द्यायची आहे.
सांगायचे सत्तर. हां
या जोडीची संपूर्ण गॅरंटी राहणार आहे.
हां हां
आणि गावरान पेढा आहे, गॅरंटी गरीब सर्व गॅरंटी.
हां
सांगायला यांचे सत्तर आहे, व्यवहारात बी कमी जास्त होणार.
सांगायचं होऊन जाईल. बघू शकता मित्रांनो,
साठ हजारचे बैल आहे फक्त,
साठ हजाराची जोडी मित्रांनो,
पंचावन्नलाच देऊ.
पंचावन्नला देणार आहे.
व्यवहारामध्ये अजून कमी जास्त करू शंभर टक्के.
हां
गॅरंटी यांची पण संपूर्ण राहणार.
हां
हे बघा मैसुरी, आता मैसुरी गावतो सगळे.
म्हैसुरी मित्रांनो बघू शकता, एक नंबर क्वालिटीचा म्हैसुरी, दोन दातीवर आहे.
हा दोन दाती गोरा आहे. हा योग्य किमतीत आहे, फक्त एकतीस हजार रुपयाला आहे.
एकतीस हजार रुपये योग्य किमतीत मित्रांनो.
हा एकतीस हजार रुपयाला आहे. इकडं हा मैसुरी, हा पण दोनच दाती,
हां हा दोन दाती म्हैसुरी मित्रांनो बघू शकता.
याचे चाळीस सांगायचे, हा अडोतीसला देऊन देऊ.
चाळीस सांगायचे, अडोतीसला द्यायचं आहे.
शिमटा मैसुरी, व्यवहारामध्ये अजून कमी जास्त करू.
शिमटा म्हैसुरी. हां व्यवहारामध्ये आल्यावर कमी जास्त होऊन जाईल.
त्याचे पंचेचाळीस सांगायचे,
सांगायचे पंचेचाळीसचे,
हा अडोतीसला द्यायचा, फायनल अडोतीस हजार.
फायनल अडोतीस हजार रुपयाला द्यायचा आहे मित्रांनो. तरी बघू शकता मित्रांनो, ही बी जोड म्हैसुरी आहे.
ही पण जोड आहे मैसुरी. या जोडीचे सांगायला आपण सांगतोय भरपूर ऐंशी आणि पिंशी काही ते सांगायचे, फक्त सत्तर हजार रुपयाला द्यायचे.
हां हां सत्तर हजार रुपये द्यायचे.
आणि गिरेक समोर आल्यावर याच्यात बी मानपान होईल.
हां हां दोन्ही चार चार दाते मित्रांनो बघू शकता, योग्य किमती दिल्या जाईल मित्रांनो.
चार चार जाते दोघं. हा आणि एकदम योग्य किमतीत ही जोड आहे, एकदम फुकट भावात आहे, फक्त पंचेचाळीस हजार रुपयाला आहे दोघं.
हां हां पंचेचाळीस हजार रुपयाला दोघं बघू शकता मित्रांनो.
हा बघू शकता, गाड्याला चालू आहे, चालू आहे गाड्या.
गाड्याला चालू आहे मित्रांनो.
फक्त ढेपीचे दोन पोते घ्यायचे आणि जीव लावायचं काम आहे.
हां हां हां
दाताला नाही एकच.
बघू शकता मित्रांनो,
पंचेचाळीस हजार रुपयाला फक्त, पंचेचाळीस पंचेचाळीस.
पंचेचाळीस हजार रुपयाला जोडी मित्रांनो बघू शकता. फुलापर आहे,
इकडचा हा पंचवीसला आहे फक्त.
पंचवीस हजाराला आहे मित्रांनो म्हैसुरी.
मैसुरी मैसुरी. हा आता आपण जेवढे बैलांची किमती सांगितलेले प्रत्येक बैलामध्ये आणि प्रत्येक सौद्यामध्ये आपण कमी जास्त करणार आहे.
हां हां
आता जरी बाबा मी एका बैलाचे पस्तीस सांगितले असेल तर दोन पाच हजार रुपये त्याच्यात कमी जास्त होणार आहे.
हां हां
कमेंटमध्ये सांगतात का बाबा लय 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 किमती सांगतायत, तुम्ही व्यवहार समोर या, व्यवहार करा.
हां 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 हां
बाजार सोडून इतर वारी जरी आले तरी आपली दावणीला व्यवहार हा होत असतो.
हां तुमचा हां तुमचा मोबाईल नंबर आणि नाव सांगा ना.
व्हिजिट करा आणि खरेदी करा. माझं नाव शहबाज खान, मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव चौतीस एकतीस छत्तीस एकोणऐंशी, चाळीसगाव, तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगाव.
हां हां हं, हं. हां हां हां
आठच्या आठ दिवस तुम्हाला इथं बैल पाहायला भेटणार आहे.
हां
कधी या आणि खरेदी करा.
हां
आपल्यासारखी योग्य किमती कोणीच सांगणार नाही आणि याच्यात बी कमी जास्त करू आपण शंभर टक्के.
हां हां हां
प्रत्येक सौद्यामध्ये कमी जास्त करत असतो आपण.
हो
आणि तुम्हाला आदत वासरं पण धावतो, सगळा स्टॉक फुल आहे आपल्याजवळ.
हां
आदत पासून तर फार शेतकरी जे बैल जसे बैल तुम्हाला हवे असतील तसे बैल भेटून जातील.
हां बघू शकता मित्रांनो. तरी आपल्या चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन जरूर प्रेस करा मित्रांनो.